ठिकाणी ठरलेले आहे आणि नगरात उमेदवार तुम्ही म्हणून घ्यायला आहात आज हो घातलेल्या कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषण झाल्या या ठिकाणी गावामध्ये एक कराड शहराचं गावाचं गाव पण टिकवण्यासाठी त्या कराडचा एक मूलभूत नागरिक सुविधा असतील एक शाश्वत असा करणाऱ्या दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून एक हरित कराड सुंदर पद्धतीचं कराड स्वप्न घेऊन या ठिकाणी शहरातील सर्व समविचारी लोकांनी येऊन या ठिकाणी या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून हे नगरपालिकेची निवडणूक सामोरं जायचं ठरवलेलं आहे यामध्ये लोकशाही आघाडी आहे आमची यशवंत विकास आघाडी आहे या दोन आघाड्यांचं रजिस्ट्रेशन आहे परंतु यामध्ये सर्व पक्षीय सर्व गटाचे सर्व सर्वसामान्य माणसांनी मिळून तयार केले ही आघाडी उदय पाटील उदय पाटील आपल्या सोबत सुरुवातीला जी माणसं दिसलेले होते मात्र आता ते या आघाडीमध्ये नाही आहेत आदरणीय उदयदादा या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत आदरणीय बाळासाहेब पटेल आहेत सर्व या ठिकाणी आमचे शिवसेनेचे सर्व एकनाथजी शिंदेसाहेब मंत्री संपर्क असेल जिल्हा प्रमुख शेलार काँग्रेस असेल म्हणजे जे जे घटक आहे शहरामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या वैचारिकदृष्ट्या या ठिकाणी जे कार्यरत आहे त्या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून मी हे राजकीय पक्ष आहे सर्व सामाजिक संघटना आहेत पण मी सर्वसामान्य माणूस मानतो या ठिकाणी हे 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 मिळून तयार आद्य कराडकर असलेली काँग्रेस पक्ष म्हणण्यापेक्षा काँग्रेसच्या विचारधारेला मानणारे सुद्धा हे लोक आमच्या बरोबर आहे शिवसेनेला मानणारे आहेत म्हणजे सर्व पक्षाला मानणारे आहेत ही चर्चा चर्चा म्हणण्यापेक्षा अजून बदल होऊ शकतात बदल म्हणजे बदल नाही त्यामध्ये सर्वांचा उद्देश आहे की गावाचं हित आता गावाच्या हितासाठी राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून त्या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्रित हो। आहोत अजून काही कोणाचे शिल्लक राहिलेली काही चर्चा आहेत अवधी कमी नोटिफिकेशन लगेच निघालं खूप गडबड झाली अजूनही काही लोकांचे चर्चा शिल्लक आहेत त्या चर्चा लवकरच होतील आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आघाडीचं निर्माण होईल हे विकास आघाडी आणि लोकशाही आघाडी या दोन्ही वेगवेगळ्या आघाड्या आहेत त्यांच्या आता या ठिकाणी एकत्रितीकरण होणार आहे चिन्ह बाबत काय सांगाल चिन्ह यशविकास आघाडीचं आणि लोकशाहीच सगळ्यांचं एकच वापरलं जाणार का त्यामध्ये काही वेगळी आता त्यामध्ये थोडस एकत्र चिन्हावर येण्याचा सगळ्यांचाच भर आहे

आता धक्काच म्हणलं असतील पृथ्वीचं काम केलं दोन हजार एकोणीस ला आणि तेवीस ला अतुल काम केलं दोन्ही वेळा ते दोन्ही आमदार झाले आज दोन्ही पक्ष तुमच्या विरोधी भाजप आणि काँग्रेस भाजप काँग्रेस एक गोष्ट लक्षात घ्या मी कोणाला विरोधी मानत नाही नंबर दोन विचारधारेचा ह्यामध्ये कुठेही संबंध आहे या स्थानिक स्वराज्य संस्थेशी असलेली निवडणूक आहे त्या स्थानिक पातळीवर स्थानिक प्रश्नावर या गावाच्या काही समस्या आहेत गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या निवडणूक आहेत मग त्या कुठल्याही एका अँगलमधून हो त्या निवडणुका कडे पाहण्या चुकीचं आहे त्या राज्याच्या किंवा राष्ट्रीय पातळीवरच्या निवडणुका ह्या नाही आहेत स्थानिक पातळीवर तुम्ही निवडणुका मांडला स्थानिक पातळीवरून तुम्ही आपण दुसऱ्यांना मदत केली होती विधानसभेला मात्र सध्या टार्गेट तुमच्यावरती असल्याचं दिसतंय एकंदरीत माझ्या तसंच जास्त प्रेम आहे <laughs> जास्त प्रेम असल्यामुळे अडचण नाही दे मध्य वाढदिवस झाला त्यावेळेला अनेक ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या विकास कामांचे पुस्तक तुमच्या वाढदिवसानिमित्तानं लावलेले होते साधारणपणे तीनशे कोटीच्या आसपास तुम्ही कारण शहरासाठी आणल्याच त्यावरती उल्लेख होता असं असताना पक्षाने दुरबुरुन दिलेला असताना पक्षाचं चिन्ह का वापरू नये याची कारणीभूमी माणसा काय आहे मला सांगितलं की पक्षानं या गावाला भरभरून नेल आणि या गावामध्ये विकास निरंतर चालणारी प्रक्रिया असते तर गावाच्या हितासाठी आज मी शिवसेनेचा समन्वयक आहे मी शिवसेनेचा एक छोटा कार्यकर्ता आहे पण गावाच्या विकासासाठी या ठिकाणी राजकारणाचे जोडे बाजूला काढून जर कोण एकत्र येत असेल तर ते चांगलं आहे ना धन्यवाद